Hello guys, welcome back to our channel. तर आज आम्ही काढणार आहे आमच्या परसावनातल्या एका कोकमाच्या झाडावरचे कोकम. तर ते थोडंसं उंच आहे झाड, पण आम्हाला अलगद काढायचे आहेत कोकम, कारण आम्हाला बनवायचं आहे कोकम सरबत. सो बघूया आम्ही ते कसे काढतो. आणि जर तुम्हाला आमचे ब्लॉग आवडत असतील तर ब्लॉगला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, इथे वरती कोकम आहेत आणि आम्हाला अलगद पाडायचे आहेत. सो आम्ही इथे बांधलंय खाली चादर. हां बस, तर मम्मी तिकडे बांधते. हे तीन ठिकाणी बांधलंय आणि मी ते पकडून ठेवलंय. सो हे एक बांधायचं आहे आम्हाला. तर मग ह्यात आता हलवून हलवून आम्ही पडू शकतो.
तू धरशील.
येस, सो आमचा झिला तयार झालेला आहे. अशा प्रकारे ह्याच्यात पडतील. तर मम्मी गेली आहे वरती शिडीने. आता बघूया किती आम्ही काढतोय कोकम. सावलीतून तुम्हाला दिसणार नाही, थोडंसं झाडी आहे.
त्याला बांधून देशील काय काय हे?
तर मी मम्मीला एक करकूट बनवून दिले आणि आता हे असे कोकम पडतायत. तुझं काय ते? <laughs> घाबरली, खेळती. हिची मज्जा. तुला खेळायला पाडलेत काय ग?
जमा करते ते.
लोळती नुसती मातीत.
जमा करते.
सो हे असं असतं कोकम. मी फुटलंय, मी तुम्हाला आतून पण दाखवते की कसं असतं.
आणि ह्यामध्ये असे बी, हे आपण खाऊ शकतो डायरेक्ट. बी बी नाही खायचे, ह्याच्यावरचं जे व्हाईट आहे ते आपण डायरेक्ट खाऊ शकतो. काय काय फुटलेत आणि कच्ची पण पडलेत. जमून झालेले आहेत. ते पिशवीमध्ये भरते.
काढा बाई. म्हणजे ऐकायला वरडायला लागतो ग.
फुटला, हा फुटला, वाया गेला तर हा फेकून द्या.
पक्षी खातात. कशाला तो त्याला कुठं तो टाकला पक्षाला?
टाक.
घेऊन ठेवलं गुरांनी ना.
बायकांच्या गप्पा भाज्यांवरून. गुरा झालेलं आहे आपलं. दिस इज कोकम पडलेले. आणि हा आहे आमचा परसावन. भाज्या लावल्या थोड्याशा. चला वे, तर आता इकडे ठेवते कट्ट्यावरती आणि तुम्हाला दाखवते हे जे आम्ही झेललेले आहेत कोकम. सो आता कोकम पाडून झाले, तर ह्या ब्लॉगमध्ये इतकंच. तर आणि कोकम सरबतचा ब्लॉग मी दुसरा बनवेन आणि मी तो पोस्ट करेन जेव्हा आम्ही कोकम सरबत बनवू. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक माझे दात तुम्हाला येल्लो दिसत असतील, कारण मी ते कोकमची बी खाल्लेली, तर त्याच्याने असं येल्लो येल्लो होतं. सो तुम्ही पण ट्राय करून बघा कधी कोकम खाऊन, आंबट गोड लागतो. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.